राज ठाकरे यांनी 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली होती. त्यांनी लाव रे तो व्हिडीओ स्टाईलने मोदी सरकारवर त्यावेळी घणाघात केला होता. पण आता राजकीय वातावरण बदललं आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांची महायुतीसोबत मैत्री झाली आहे. या सभेत एक महत्त्वाची गोष्ट बघायला मिळाली. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस असे दिग्गज नेते हजर होते. प्रोटोकॉलनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी मंचावर दाखल झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होणं अपेक्षित होतं, पण तसं झालंच नाही. विशेष म्हणजे अजित पवार यांनी भाषण केलं तेव्हा नरेंद्र मोदी सभास्थळी पोहोचलेच नव्हते. एकनाथ शिंदेंच्या भाषणानंतर राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर भाषण केलं. विशेष म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं भाषण हे मोदींच्या समोर झालंच नाही. मोदी सभास्थळी दाखल झालेले नसताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाला सुरुवात झाली होती. मोदी सभास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांच्या उपस्थितीत राज ठाकरे यांची सभा पार पडली. त्यामुळे प्रोटोकॉल बाजूला सारून महायुतीने राज ठाकरे यांना स्पेशल ट्रीटमेंट दिली, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे.